नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत जी मीरा भाईंदर महानगरपालिकेची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे त्याबद्दलचं हे अपडेट. तर यामध्ये किती अर्जसंख्या आलेली आहेत आणि 358 पदांसाठी ही पदभरती झाली होती, तर त्यामध्ये फॉर्म फिलिंग किती आहे आणि तुमचं कॉम्पिटिशन कसं असणार आहे, कोणत्या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत याबद्दल इथे बघूया. तसेच जे बाकी आहेत की सरळ सेवेच्या ज्या आपल्या महानगरपालिका, त्यानंतर येणारी नगर परिषद, तलाठी भरती, ग्रामसेवक या सर्व पदांबाबत तुम्हाला सर्व सरळ सेवेचे जे रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅचेस अवेलेबल होऊन जाणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता म्हणजे जो मॅथ्स रिझनिंगचा जो पार्ट आहे त्यासाठी तुमचे हे लेक्चर्स असणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला जो सरळ सेवेचा जो अभ्यास आहे तो पूर्णपणे तुमचा लेटेस्ट पॅटर्ननुसार करून घेतला जाणार आहे TCS आणि IBPSच्या नुसार. आता यामध्ये तुम्हाला ज्या नोट्स आहेत त्यासुद्धा प्रोव्हाइड केल्या जात आहेत ज्या PDF स्वरूपामध्ये असतील. आणि त्यानंतर तुमचा जो स्कोअर आहे म्हणजे आता तुम्ही एक्झाम जसे देता तसं तुम्हाला टेस्ट द्यायचं आहे आणि तुमचा स्कोअर फाइंड आउट करायचा आहे की तुमचा स्कोअर किती येतो. त्यामुळे तुम्हाला कळेल की आपल्याला किती मार्क्सची गरज आहे, आपला स्कोअर किती येत आहे, किती आपल्याला लीडची गरज आहे, त्याद्वारे तुम्ही फाइंड आउट करू शकता. आणि यासाठी तुम्हाला जी व्हॅलिडिटी असणार आहे ती 1 इयरची व्हॅलिडिटी असणार आहे आणि अनलिमिटेड वॉच टाईम असणार आहे, जेणेकरून मल्टिपल रिव्हिजन्स तुम्ही देऊ शकता. आणि यासाठी तुमची जी फीज आहे ती 999 रुपये असणार आहे. जर तुम्हाला याबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही या नंबरशी कॉन्टॅक्ट करा, 9226018181 या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. आणि जर तुम्हाला सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल तर हे आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर आपण बघूया की जे मीरा भाईंदर महानगरपालिका आहे तसेच येत्या महानगरपालिका आहे त्याबद्दलचं आपण सगळ्यांबद्दलचं हे अपडेट बघणार आहोत की किती जागा आहेत, कशा आहेत, हे प्रत्येकाचं आपण बघत जाणार आहोत. तर मीरा भाईंदर महानगरपालिकेत 358 जागांसाठी आता 12,971 अर्ज आहेत. आता ही जी RTI file केलेली तर त्या अंतर्गत जी अर्जसंख्या आहे तसेच जी Mira Bhayandar जी महानगरपालिका आहे ती सुद्धा काय करते की त्यांची अर्जसंख्या किती आहे, उमेदवार किती आहेत ते ती सांगते. ओके, तर परीक्षेद्वारे सुद्धा नमूद करण्यात आलेलं आहे की किती आहे. तर मग यामध्ये जर तुम्ही रेशो पकडला 12,000, ठीक आहे, 12,971चा जर आपण रेशो पकडला 358 जागांसाठी तर समथिंग 36 पॉईंट आपल्याला काय मिळतं, इथे कॉम्पिटिशन मिळतं. पण आता इथे प्रत्येक संवर्गाअंतर्गत जी 27 संवर्गाअंतर्गत म्हणजे एका उमेदवाराला 36 उमेदवारांना सपोज आपण असं पकडलं की त्यांना क्रॉस करून जायचं आहे, परंतु ही तशा टाईप काउंटिंग नाही आहे कारण की त्यांनी पूर्ण संवर्गाची दिलेली नाही आहे. म्हणजे आता लिपिक टंकलेखकला खूप कमी जागा आहेत, पण अग्निशामकला 241 जागा आहेत. आता तिथे फॉर्म फिलिंग आहे, मग त्या लोकांसाठी जे अग्निशामकचं ज्यांनी फॉर्म भरला किंवा इतर फॉर्म्स आहेत जिथे जागा आहे त्यांना किती कॉम्पिटिशन आहे, तर ही चांगली सुवर्ण संधी आहे तसा विचार करता. तर मला वाटतं की याच्याकडे व्यवस्थित तुम्ही फोकस करावं, कारण की म्हणजे जे इतर संवर्गांतर्गत महानगरपालिका अंतर्गत आहे त्या व्यतिरिक्त बघितलं तर, परंतु जर आता लिपिकच्या जागा कमी आहे तर तिथे तो कॉम्पिटिशन जास्त असणार आहे, बाकी आहे तर मग त्याद्वारे आपल्याला आपला माइंडसेट ठेवायचा आहे. तसेच ही परीक्षा आता असणार आहे 9 ऑक्टोबर आणि 10 ऑक्टोबर 2025 रोजी. तर याबद्दल डेटबद्दल कोणाला डाऊट असेल तर 9 ते 10 ऑक्टोबरमध्ये मीरा भाईंदरची परीक्षा होणार आहे. तर या संवर्गांतर्गतचं आहे. आता इथे बघा, आता ही जी ॲडव्हर्टाइजमेंट होती स्थापत्य आणि किती जागा वगैरे होते त्याबद्दल आपण इथे डिटेलमध्ये बघितलेलं होतं. तर अर्ज संख्येमध्ये वगैरे प्रश्न नसावा. पण आता जो सिलेबस आहे त्यामध्ये आपण बघूया की तुम्हाला मराठी, इंग्लिश आणि जो TCS आहे म्हणजे आता कल्याण डोंबिवलीची जी परीक्षा झाली त्याबद्दलसुद्धा आपण इथे क्वेश्चन्स बघणार आहोत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल. तसेच येणारी जी आता धर्मदाय एक्झाम आहे, तसेच इतर महानगरपालिका आहे, जालना आहे, त्यांचा जो पॅटर्न आहे तो TCS आहे. मग यासाठी क्वेश्चन्स कसे येणार आहेत ते आपण पुढच्या लेक्चर्समध्ये आपण इथे बघूया की कशा प्रकारे आपल्याला ती प्रॅक्टिस करायची आहेत आणि ते क्वेश्चन्स आपण प्रिव्हियस इयर्सचे आपण इथे घेणार आहोत आणि आत्ता जे रिसेंटमध्ये झालेलं आहेत ते क्वेश्चनसुद्धा आपण घेणार आहोत. परंतु काही टॉपिक्स आहेत जसे मराठीचे प्रयोग समास, संधी, वाक्य पृथक्करण, वाक्यरचना हे टॉपिक तुम्हाला करायचे आहेत. इंग्लिशचे जसं synonyms, antonyms, one word substitution, त्यानंतर जे इडियम्स अँड फ्रेजेस आहेत, आर्टिकल्सवर क्वेश्चन्स येतात, तर हे टॉपिक आपल्याला करायचं आहे. मॅथ्स रिझनिंगमध्ये सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, त्यानंतर जो गणित बुद्धिमत्तेमध्ये संख्या, अपूर्णांक, बॉडोमास हे याच्यावरती क्वेश्चन तुम्हाला बघायलाच मिळतात. त्याच्यानंतर गुणोत्तर प्रमाण, रेशो प्रमाणचं, वयाबद्दलचं प्रश्न, सामान्य ज्ञानामध्ये पॉलिटीचे जास्त आर्टिकल्सवर क्वेश्चन्स येतात. तर मग कशा प्रकारचे क्वेश्चन्स फॉर्म्स होतात, काय होतं हे आपण पुढे डिटेलमध्ये बघणार आहोत. हे अर्जांबाबतचं हे अपडेट होतं. जर तुम्हाला अशाच व्हिडिओ जाणून घ्यायचा असेल आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करा. Thank you so much.